नमस्कार, लीनाचं स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला कच्च्या आंब्याचा छुंदा कसा बनवायचा ते पाहायला मिळणार आहे. आंब्याचा छुंदा ही एक गोड, तिखट आणि आंबट चव असलेली लोणच्याची रेसिपी आहे, जी कच्च्या आंब्यापासून बनवलेली आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. आंब्याचा छुंदा करण्यासाठी इथे मी दोन वाटी गच्च दाबून कच्चे आंबे किसून घेतलेले आहे. आंबे किसायच्या अगोदर स्वच्छ धुवून किचन टॉवेलने चांगले कोरडे करून घ्यायचे आहेत. मग त्याची साल काढून किसणीने किसून घ्यायचे आहेत. एक वाटी गच्च दाबून गुळाचा किस घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरे भाजून त्याची पावडर करून घेतलेली आहे. अर्धा टीस्पून काळे मीठ, अर्धा टीस्पून सैंधव मीठ, पाव चमचा वेलची पावडर आणि एक चमचा लाल तिखट. गॅसच्या मंद आचेवर कढई गरम करायला ठेवायची आहे. कढईमध्ये किसलेला आंबा आणि किसलेला गूळ घालूयात. आता गॅसची आच मध्यम करून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छुंद्यामध्ये तुम्ही किसलेल्या गुळाऐवजी गुळाची पावडरसुद्धा वापरू शकता. किसलेला आंबा गुळामध्ये आपल्याला पाच ते सात मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. तसेच मिश्रण खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गूळ हळूहळू विरघळायला लागलेला असल्यामुळे मिश्रण पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसची आच कमी करूया आणि सतत एकसारखे हलवत राहूया. पाच ते सात मिनिटे झाल्यानंतर आंब्याचं किस गुळामध्ये छान शिजलेलं आहे आणि मिश्रणसुद्धा आपलं दाट आलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता मसाले घालूयात. भाजलेले जिरे पावडर, लाल तिखट, काळे मीठ, सैंधव मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले मिक्स करून झाल्यानंतर आणखीन दोन ते तीन मिनिटे मिश्रण शिजवून घेऊयात. जर तुम्हाला हा छुंदा उपवासाला बनवायचा असेल तर याच्यामध्ये जिऱ्याचा वापर करू नका. मिश्रण आपलं घट्ट होऊन कढईच्या बाजूने सुटायला लागलेलं आहे. लगेचच गॅस बंद करूयात आणि वेलची पावडर घालून मिक्स करूयात, म्हणजे छुंद्याला वेलचीचा खमंग वास येईल.
चविष्ट कच्च्या आंब्याचा छुंदा तयार झालेला आहे. तयार झालेला छुंदा थंड होऊन द्यायचा आहे आणि मग स्वच्छ आणि कोरड्या हवाबंद काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आहे. जेवणासोबत कच्च्या आंब्याचा छुंद्याचा आस्वाद घ्या. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.